परिषद प्राथमिक शाळा आसनगावचे विद्यार्थी तुमच्या समोर पथनाट्य सादर करीत आहोत.
चला चला पथनाट्याला चला.
चला चला पथनाट्याला चला.
चला चला पथनाट्याला चला.
चला चला पथनाट्याला चला.
ताई माई अक्का,
ताई माई अक्का, पथनाट्याला चला.
पथनाट्याला चला. ताई माई अक्का, पथनाट्याला चला.
ताई माई अक्का, पथनाट्याला चला.
मतदान राजा जागा हो,
लोकशाहीचा जागा हो.
मतदान राजा जागा हो,
लोकशाहीचा जागा हो.
मतदान राजा जाग तू,
शहाण्यासारखा वाग तू.
मतदान राजा जाग तू,
शहाण्यासारखा वाग तू.
Breaking news, breaking news, breaking news. आज महाराष्ट्र विधानसभेचे मतदान होणार आहे. धन्यवाद.
अहो ऐकलं का? आपली दीदी अठरा वर्षाची झाली, तिच्या लग्नाचा विचार केला पाहिजे.
हो का?
अहो बाबा, थांबा थांबा, हे तुम्ही काय करताय?
अगं तू अठरा वर्ष झाले, तुझ्या लग्नाचा विचार करतोय.
हो बाबा, मी अठरा वर्ष झाले तर माझे नाव मतदान यादीत नोंदवा, म्हणजे मी माझ्या मतदानाचा हक्क बजावेन.
आपण सर्व करू वोटिंग,
भविष्याची करू सेटिंग.
आपण सर्व करू वोटिंग,
भविष्याची करू सेटिंग.
जागर मतदानाचा,
तुमच्या आमच्या हिताचा.
जागर मतदानाचा,
तुमच्या आमच्या हिताचा.
हॅलो ईश्वरी, बरी आहेस का?
हो, मी बरी आहे.
आज वीस नोव्हेंबर मतदानाचा दिवस.
मग चल आपण मतदान करायला जाऊ. अरे थांबा, मलाही मतदान करायचंय. अगं हे बघ माझे आजोबा. आजोबा मतदान करायला चला.
मी नाही करणार मतदान.
पण कशाला?
मतदान करून तरी काय फायदा, जेव्हा गटारे भरलेत, लय डास बी चावतायत, प्यायला पाणी पण नाही. मी नाही करत मतदान.
अहो आजोबा, जर तुम्ही मतदान केले तर तुम्हाला सर्व व्यवस्था मिळतील.
ते काही पण असू ते काही पण असू दे, मी नाही करत मतदान, मी चाललो.
आजोबा
सोडा. बर चला आपण मतदान करायला जाऊया.
अहो कुठे चाललाय बोंबलत फिरायला? मतदानाला चालला असेल तर मला पण न्या.
आजीबाई तुम्ही पण चला मतदानाला.
लक्ष लक्षात ठेवा, देश बदलायचा असेल तर मतदान करा. जय हिंद.
ए ऐक जरा मतदारा, तुला लोकशाहीची आन.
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 कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान.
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 नको प्रलोभने, नको कुणाचा दबाव.
नको प्रलोभने, नको कुणाचा दबाव.
नको कशाचीही सक्ती, नको करू भाव.
नको कशाची सक्ती, नको करू भाव.
नको कशाचीही सक्ती, नको करू भाव.
नको कशाची सक्ती, नको करू भाव.
नको घेऊ मताचे पैसे,
नको घेऊ मताचे पैसे,
नको उगाच मिंदेपण.
नको उगाच मिंदेपण.
कर खुशाल निर्भयतेन
तुझ्या हक्काचं मतदान. कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान. कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान.